चला, इथं गौरी आव्हान वगैरे झालेलं आहे आणि गौरी आव्हान वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही केलेली आहे चहा पाणी. तर ह्यांना चहा नव्हता करायचा, थोडासा उशीर झाला होता, पण साहेबांना कुठं चहा प्यायल्याशिवाय जमतंय. म्हटले चला चहा करा, तर म्हटलं केलेला आहे मग चहा. चला, तर आता नैवेद्यासाठी आणलेले आहे दोन भाजीच्या जुड्या. तर मेथीची भाजी आणि भाकरी करणार आहे मी. काही एक दोन चपात्या करते. आता उद्याच्या पूजेसाठी काही कणसं, काही फळं आणि काही फुलं आणलेली आहेत. आणि हे बघा बाई, हे राहिलं उचलून ठेवायचं. मिरच्या आणलेल्या आहेत. काय भाजीपाल्याला महागाई झाली. चहा पिऊन झाला की मग ह्यांनी गेले होते थोडेसे भाजीपाला वगैरे आणायला, फळं भाजीपाला आणायची होती, तर तो घेऊन आलेला आहे. तर आणि मी इकडे बघा, ही झालेली आहे लगेच मकराची तयारी चालू करणं झालेली आहे. आम्ही जिथे गौरी बसवतो ना तिथे त्याला मकर म्हणतो आहे तो. तर मी भाजी भाकरीचाच बनवत आहे, पण तांदूळ जे आहेत ना ते मी काय केलेले आहेत, जे पूजेचे तांदूळ मी काढलेले होते बाजूला ते मी आज नैवेद्याच्या भातामध्ये वापरणार आहे. तर तेच तांदूळ मी 2-4 वेळेस धुवून व्यवस्थित निसून वगैरे वापरलेले आहेत. बाहेरचा खूप आवाज येतो आहे, थोडासा वेळ झाला की 4 वाजल्यापासून मुलं खूप दंगा करतात बाहेर. अगोदर वरण शिजवून घेतलेलं आहे. वरण शिजवताना पण व्हिडिओ काढला होता, कुठे गायब झाला काय माहिती. असो, इथे डाळ वरण शिजलं की काय केलेले आहे, लगेच भात लावलेला आहे आणि एकीकडे भाजी निसून घेतलेली आहे. भाजी निसून ह्यांनी मकर लावत होते, मी भाजी निसली आणि एकीकडे वरण भात शिजून घेतलेला आहे. तर ते वरण भात शिजला की मी लगेच हात काय केलेली आहे, भाजी जी आहे ती बनवून घेतलेली आहे. तिची भाजी आणलेली आहे खूप दिवसांनी आणि तुमच्याशी रेसिपीसुद्धा खूप दिवसांनी शेअर करत आहे. तर असं भाजी ही खूप सोपी आहे, सर्वांना येते ही भाजी, तर भाजीचं काही टेन्शन नाही आहे. म्हणजे भाजीपाला खूप लवकर होतो, जसे कांद्याची पात म्हणा, कुठलीही पालकाची भाजी असो, शेपूची भाजी असो किंवा मेथीची भाजी असो, 2-2 मिनटाच्या रेसिपी आहेत. फक्त ह्याला व्यवस्थित धुवून आणि निसून व्यवस्थित ठेवायला हवं. आणि भाजीपाला म्हटलं की पुरुष लोकांना जास्त भाजीपाला आवडत नाही, बायकांना म्हटलं की भाजी रोज असेल तरी चालते. तर चला आता भाजी झालेली, भात झालेली, वरण शिजलेलं आहे. वरणाला फोडणी द्यायची आणि बाकी हे करायचे, वरणाला फोडणी द्यायची आणि भाकरी करायची.
का आणलेले?
हां होते होते.
टाचणी.
हे बघा, मकराची तयारी इथपर्यंत आलेली आहे.
गौराई आव्हान जरी झालेलं असलं तरी पण गौराई बसवण्याची खूप सगळी तयारी जी आहे ती राहिलेली होती. पूर्ण डीपली नाही, पण तुम्हाला थोड्या थोड्या शॉर्टकटमध्ये रेसिपी जी आहेत त्या दाखवलेल्या आहेत. असो इथं वरणसुद्धा आपलं फोडणी देऊन झालेलं आहे. वरणाला आपण नुसती फोडणीच घालतो, बाकी वरण वगैरे आपण शिजवून घेतो. तर असो वरण भात, चपाती, चपाती नाही भाकरी आणि भाजी याचा मी बेत केलेला आहे. तर इथं वरणाला फोडणी जी आहे ती देऊन घेतलेली आहे. पाणी जे आहे आपण आपल्या आकारानुसार टाकायचं आहे, कारण कुणाला पातळ खायला आवडतं, कुणाला घट खायला आवडतं, तर कुणाला मीडियम पद्धतीचं आवडतं. तर हे बघा, आपली भाजी एका वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि इथे वरणसुद्धा आपलं झालेलं आहे. भाजीची वाटी जी आहे ती खूप मोठी आहे. तुम्ही म्हणत असाल भाजी तर केली आणि एका वाटीमध्ये दिसत आहे. आणि इथे एकीकडे लगे हात भाकरी करून घेतलेले आहेत. चला, भाजी भाकरीचा जो नैवेद्य आहे तो आपला तयार झालेला आहे. स्वयंपाक झाला की लगेच काय केलेलं आहे, नैवेद्य दाखवून घेतलेला आहे, कारण पटकन आवरून घ्यायचं होतं. नैवेद्य झाला की सगळ्यांना जेवण वगैरे करायचे होते. जेवण वगैरे झाले की आपल्या गौराई ज्या आहेत त्या बसवायच्या होत्या, त्याला खूप वेळ लागतो, त्यासाठी थोडेसे कामं पटकन आवरून घेतलेले आहेत. लगे हात भांडे वगैरे जे आहेत ते मी घासून घेतलेले आहेत, म्हणजे टेन्शनच नको. फोटो घेते ना. ह्यांचं मकर चालू होतं तोपर्यंत म्हटलं चला आपण त्यांच्याच हिशोबानं मकर करून देऊया. आणि हा जो मानाचा प्रसाद आहे हा प्रसाद आवर्जून आमच्या इकडे करतात, तो म्हणजे ह्याला फुलोरा म्हणतात. तर ह्या फुलोऱ्यामध्ये असतं काय, तर 2 वेण्या, 5 5 7 7 पुऱ्या असतात एकेकीच्या, आणि 5 5 7 7 लाडू असतात. कोणी गूळ लावून बनवतो, तर गूळ लावून जो बनवतो तो फक्त खाण्यासाठी असतो, वरती त्यांच्या पुढे ठेवण्यासाठी किंवा बांधण्यासाठी नसतो. त्याचबरोबर पुऱ्यासुद्धा असतात, त्या पण मोठ्या मोठ्या 7 प्रकारच्या 7 7 बनवतात. पण कसं असतं ना, गौराईचा प्रसाद हा वाया जायला नको आणि जास्तीचा शिल्लक राहायला नको, त्यासाठी मी 5 5च बनवलेला आहे. ती कणिक आहे ती बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ हे दोन्हीची मिक्स करून बनवतात, म्हणजे बेसनानं थोडी कडक आणि ठिसूर होते त्यासाठी.
त्यांच्याकडे आम्ही गौराई बसलो.
आणि दुसरं म्हणजे जर नसेल आपल्याकडे बेसन पीठ वगैरे तर आपण थोडंसं हळद टाकून, पण त्याचा कलर जो आहे तो पिवळा यायला पाहिजे, त्या आकारात आपण बनवतो. तर चला इथं मकर बनवायला एवढा वेळ लावला ना, साड्या वगैरे नेसायला खूप उशीर झाला.
कंटाळून कंटाळून मुलांना म्हणत, तुम्ही माळा वगैरे काहीच लावू नका बाबा, मला पहिल्या लक्ष्म्या जी गौराई जी आहेत ना त्या तुम्ही उभ्या करू द्या. कारण साडी वगैरे जी आहे ती सर्व मी गौराईच्या बॉडीला अगोदर खालीच नेसून घेतली आणि जी वरती फक्त बॉडी, अर्धी बॉडी जी आहे ना वरची, ती अर्धी नंतर टेकलेली आहे. तर त्यासाठी म्हणलं तुम्ही काहीच करू नका, तुम्ही पण परेशान व्हायला लागलात आणि मला पण करायला लागलात. कारण त्यांना त्या माळा कुठं लावावं कशा लावावं, होत्या तर दोन चारच, पण त्यांना त्या लावायच्या सुचतच नव्हत्या आणि मलाही सुचना गेल्या. कारण गेल्या वर्षी जे डेकोरेशन होतं ना थोडंसं ते मुलांनी केलं होतं आणि ह्या वर्षी एकाला असं सुचत होतं, दुसऱ्याला वेगळं सुचत होतं. त्या बोलण्या बोलण्यातच सगळा टाईम व्यर्थ जात होता. तर म्हटलं चला अगोदर गौराई बसवून घेऊ द्या मला, नंतर तुम्हाला काय करायचं तर करा. तर त्या गौराई बसवल्याच्या नंतरसुद्धा 2 तास त्यांनी काहीच सुधरून दिलं नाही. त्या राशी बसवायच्या, फराळाचं ठेवायचं, सगळं शेवटी मी सगळं मागे भरून ठेवलं आणि उचलून आणताना राशी भरून मागे ठेवल्या, उचलून आणताना त्या राशी माझ्याकडून एकत्र झाल्या. असं वगैरे सर्व मी मागं एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित काढून ठेवलं आणि नंतर पुढे आणून ठेवलेलं आहे. ह्या वर्षीचे गौराईचे मुखवटे जे आहेत ते थोडेसे मोठे होते, तर त्याच्यावरती थोडेसे म्हणजे हे ढिल्ल्या प्रमाणामध्ये बसत होते ते. तर त्यामध्ये थोडंसं मग कसं बसवावं कसं नाही आहे, असंच ठेवावं का, त्या विचारा विचारात मग 2-3 वेळेस त्याला हे केलेलं आहे आणि मध्ये थोडासा सॉफ्ट कपडा वगैरे घालून त्याला व्यवस्थित बसवलेला आहे. नंतर सर्व दागिने वगैरे घालून घेतलेले आहेत. कशी तरी एक गौराई पटकन बसून झालेली आहे. मुलांनी वैतागून वैतागून तो व्हिडिओ वगैरे सुद्धा दुसरी गौराई बसवताना बंद केलेला आहे. म्हटले चला तर इथं आता ही सर्व पूर्ण बसून झालेली आहे. हिचे दागिने वगैरे घालून घेत आहोत. आणि इकडे प्रतीक्षानं काय केलेलं आहे, त्या माळा बसवण्यासाठी एका दोरीमध्ये पूर्ण माळा ओवलेल्या आहेत, कारण त्या जुन्या माळा होत्या आणि ज्या नव्या माळा होत्या त्या मागे लावलेल्या आहेत, थोडंसं साईडला काही लावलेले आहेत. माझं लग्न झालं तसं मी गौराई बसवते आणि माझ्या लहानपणी माझे वडील बसवायचे. माझे वडील घरच्या गौराई बसवून दुसऱ्यांच्यासुद्धा 2-4 म्हणजे शेजारी पाजारीसुद्धा सगळे बोलवायचे गौराई बसवून द्यायला. पहिली जी गौराई आहे ना ती काठीवर उभी करायची आणि नंतर माझ्या सासरी आहेत ना माझे नंदाई बसवून द्यायचे, पण आम्ही गेलं तसं आम्ही दोघंजणं बसवतो, कारण मी वडिलांच्या बघायचे, त्यामुळे मला बसवायला काही प्रॉब्लेम नव्हता, मला जमत होतं. सासूबाईला मात्र तेवढं काही म्हणजे जमायचं नाही, त्या मग कुठलंही काम असू देत मदतीशिवाय करत नव्हते आणि माझं काम आहे ना बिना मदतीशिवाय मला करावंसं वाटतं. तर असं कारण ते पूर्ण माझ्या हाताने ज्यावेळेस होईल त्यावेळेसचं समाधान मला थोडं वेगळं वाटतं आणि माझ्या मनासारखं होतं थोडंसं, त्यामधली मी आहे.
असो, दागिन्याला सुद्धा कोणी म्हणतं हे घाला, कोणी म्हणतं ते घाला, पण थोडीशी हार जे आहेत ना वरचे एकदम गळ्याला चिटकून राहत नव्हते. तर तिथं ना ठुशीचाच हार पाहिजे. तर असं तर पुढच्या वर्षी बघते तिला. आणि मग ते दागिने जे आहेत ना थोडेसे खाली येत होते. त्या हारानं जो ठुशी हार आहे ना त्यानं दागिने जे आहेत ते वरती राहतात आणि गळासुद्धा मोकळा दिसत नाही आहे. तर हिचा गळा थोडासा मोकळा दिसत आहे, पण छान दिसत आहे. तर खूप गोड गौराई दिसत आहेत मला. तर चला असो, इथं कशा तरी गौराई आपल्या बसून झालेल्या आहेत. पण इथं ना पदर बसत नव्हता व्यवस्थित. आणि कोणी बसून झाल्याच्या नंतर प्रतीक्षा म्हणायची, बाई ही वाळी झाली आहे, ही खात्यापित्या घरची आहे, ही व्यवस्थित बसली आहे. हिची साडी जी आहे थोडीशी जाड प्रमाणामध्ये होती आणि हिची जेवढी म्हणाल तेवढी चापून बसत होती पिवळी साडी, आणि ही थोडीशी जाड प्रमाणामध्ये बसत होती. तर चला असो, इथं आपल्या गौराई जी आहेत त्या बसून झालेल्या आहेत. बघा किती मस्त छान अशा गौराई बसलेल्या आहेत आपल्या. सर्व बसून झालं तरी पण मुलांचं होतं की असं कराई, तसं कराई, हे कराई, असं नको तसं. तर चला, इथं गौराईचं सर्व साहित्य वगैरे ठेवून झालेलं आहे माझ्याकडे जेवढं आहे तेवढं. तर किती छान गोड जसं काय बोलतील अशा दिसतात गौराई. गौराई माझी लाडाची लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग.